नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. खासदार संजय देशमुख यांचे दिग्रस येथे उद्या विजयी मिरवणूक. उद्या दिनांक सात जून रोजी दुपारी तीन वाजता दिग्रस येथे नवनिर्वाचित खासदार संजय देशमुख यांची विजयी मिरवणूक निघणार आहे. शास्त्री नाईक पुतळा येथून मिरवणुकीला सुरुवात होणार असून छत्रपती शिवाजी महाराज चौक, शंकर टॉकीज, दुर्गामाता चौक, कमान गेट, कच्ची चौक, यादगार हॉटेल चौक, श्री घंटी बाबा मंदिर, वाल्मिक नगर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, बाराभाई मोहल्ला, मनोहर हॉटेल व छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे मिरवणुकीचा समारोप होणार आहे. उद्याला दिग्रस येथे जनसागर उलटण्याची शक्यता आहे. अब्दुल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.